नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. तर मी एक शाबूमध्ये पदार्थ वापरणार आहे, त्यामुळं एकदम छान आणि चवदार लागतो आणि मऊसूत सुटसुटीत असा शाबू तयार होतो. तर यासाठी मी इथं एक वाटीभर शाबू घेतलेला आहे. आता इथं मी शाबू एकदम स्वच्छ धुवून घेणार आहे सुरुवातीला. तर थोडासा शाबू कमी केलेला आहे मी याच्यातला, भिजल्यावर जास्त बाहेर येण्याची शक्यता असते वाटीच्या, त्यामुळं आता पाणी बाजूला काढून टाकायचे आणि दुसरं पाणी जास्त शाबूपेक्षा थोडंसं जास्त ठेवून झाकून ठेवायचे. आणि आता इथं शाबू बघू शकता एकदम छान असा भिजलेला आहे, फुगून एकदम वर आलेला आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता एकदम मऊसूद असा शाबू फुगलेला आहे, तर बघू शकता. तर ही रात्री शाबू भिजत घातला होता मी. आता इथे एकदम छान असा शाबू भिजलेला आहे. याच्यामध्ये साहित्य टाकून घेणार आहे खालीच. एक मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तर इथं शेंगदाण्याचं कूट थोडं बारीक आहे, नंतर मी वरून थोडंसं मोठं कुटून टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. आता ही सर्व एकत्र करून घ्यायचे खालीच. आता इथे मी थोडंसं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. भाजलेले शेंगदाणे होते ते एकदम असे मोठे मोठे कुटून घेतलेत. आता गॅसवर कढई ठेवायची आणि मिरच्या भाजून घ्यायच्यात आणि याचा मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे शाबूसाठी वापरण्यासाठी. तर मिरच्या थोड्या मोठ्या असल्यामुळे मी अर्ध्या अर्ध्या तुकडे करून भाजणार आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे. आता मिरची इथे छान अशी खमंग भाजून घ्यायची. तर इथे एक बटाटा घेतलेला आहे मी, वरचं साल काढून घ्यायचे. तर बटाट्यामध्ये असं चुकून किंवा असं येऊ शकतं काळपटपणा, त्यामुळे हे सर्व ह्याच्यातला भाग जे आहे ते काळपट काढून घेतलेला आहे आणि धुवून घेतलेलं आहे वरचं साल काढून. अशा पद्धतीने एकदम बारीक अशा फोडी बनवून घ्यायच्यात, शाबूमध्ये मऊ होतात यासाठी थोड्या बारीक कट करून घ्यायच्यात. आता इथे एकदम छान अशा बारीक फोडी करून झालेल्या आहेत, मी एका वाटीत काढून घेणार आहे आणि ह्याच्यात पाणी टाकून ठेवायचं आहे काळ्या पडू नये म्हणून. आता इथे मिरच्या एकदम थंड झालेल्या आहेत, लगेच बारीक करून घ्यायच्यात.
चवीनुसार मीठ टाकायचे याच्यामध्ये. मिठामुळे एकदम छान असं बारीक होते मिरची. तर बघू शकता एकदम बारीक झालेली आहे. आता गॅसवर कढई ठेवायची, तेल टाकायचे. 1 ते 1.5 पळी मी तेल टाकलेलं आहे. तेलामुळं पण एकदम छान असं शाबू खमंग लागतो, यासाठी तेल टाकायचं. आता तेल गरम झाले याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकायच्या, पूर्ण पाणी निथळून. आता हे बटाट्याच्या फोडी एकदम मऊ होईपर्यंत परतून घ्यायच्यात, तेलामध्येच परतून घ्यायचे. आता ही वाटलेली मिरचीची पेस्ट अर्धा चमचा टाकलेली आहे मी. मिरच्या जास्त तिखट असल्यामुळे थोडेच टाकायचे. आता हे शाबू टाकून घ्यायचं आहे. एकदम छान असं बटाट्याच्या फोडी मऊ झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये शाबू टाकून परतून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता इथं शाबू एकदम छान असं परतून घेतलेला आहे. 2 चमचे दूध टाकायचे. तर दुधामुळे एकदम छान असं कोरडेपणा राहत नाही शाबूला, एकदम मऊ राहतो आणि खायला पण एकदम चवदार लागते. आता इथे मी 2 चमचे दूध टाकल्यावर चमचेनं हलवून घेत आहे. हिरवी मिरची आवडत नसेल तर लाल पण टाकू शकता तुम्ही. आता इथे एक अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे, यामुळे शाबूला एकदम छान चव येते. आता इथं शाबू एकदम छान असा तयार झालेला आहे, बघू शकता. आता इथं शाबू तयार झालेला आहे. मी आता याला 5 ते 10 मिनटं असं झाकून ठेवणार आहे आणि 10 मिनटानंतर बघू शकता एकदम छान असा शाबू तयार झालेला आहे आणि खायला पण एकदम चवदार लागतो. या पद्धतीने बनवलेस. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.